नमस्कार, एस एम आर न्यूजच्या हेडलाईन्समधून कामाची बातमी. बडनेरा नाशिक रोड मेमूला एक जुलै ते तीस सप्टेंबरपर्यंत मुदतवाढ. ब्याण्णव फेऱ्यांसह प्रवाशांना सुविधा, कमी खर्चात प्रवासाची संधी. मध्य रेल्वेने बडनेरा नाशिक रोड मेमूला चौथ्यांदा मुदतवाढ दिली आहे, ज्यामुळे अमरावती आणि बडनेरावासियांना मोठा दिलासा मिळाला. ही अनारक्षित गाडी क्र. शून्य एक दोन एक एक बडनेरा नाशिक रोड आणि क्र. शून्य एक दोन एक दोन नाशिक रोड बडनेरा दररोज धावणार आहे. सकाळी नऊ वाजून तीस मिनिटे वाजता अमरावती मॉडेल स्थानकावरून निघून सकाळचे दहा वाजून पाच मिनिटे वाजता बडनेराहून नाशिक रोडकडे रवाना होते. पहाटे पाच वाजता नाशिक रोडहून बडनेराला पोहोचते. अकोला, शेगाव, नांदुरा, भुसावळ येथे जाणाऱ्या चाकरमान्या, व्यापाऱ्यांसह शेगावच्या भाविक आणि विद्यार्थ्यांसाठी ही मेमू अत्यंत सोयीची आहे. सर्व स्थानकांवर थांबा घेत असली तरी चांगला वेग आणि कमी खर्च यामुळे प्रवास सुखकर आहे. मुंबई पुणे मार्गावरील गाड्यांचे आरक्षण फुल असताना ही मेमू प्रवाशांसाठी वरदान ठरत आहे. प्रवाशांच्या वाढत्या प्रतिसादामुळे मध्य रेल्वेचा हा निर्णय कौतुकास्पद आहे. अधिक अपडेट्ससाठी एस एम आर न्यूजशी जोडलेले रहा. धन्यवाद.